नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी जरा अ, पुण्यामध्ये गेले होते व्हिडिओसाठी आणि जाता जाता मी तिथे अ, नाश्ता करण्यासाठी सारसबागच्या बॅक साईडला हॉटेल कल्पना येथे गेले होते. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं त्यांनी.
एकतीस डिसेंबर होतं, त्यामुळं चालू वर्षाला
बाय बाय करायचं आणि नवीन वर्षाचं स्वागत करायचं म्हणून खूप छान अशी तयारी केली होती. आणि संध्याकाळी सुद्धा त्यांनी पुन्हा या म्हणून सांगितलं होतं, कारण संध्याकाळी अजून जास्त वेगळं डेकोरेशन करणार होते ते. तर अ, त्यानंतर आम्ही अ, नाश्ता केला आतमध्ये. आम्हाला आवडणाऱ्या जे पण पदार्थ होते तर अ, ते मागवले. तर त्याच्यामध्ये होता मसाला डोसा, ओनियन उत्तप्पा, पावभाजी आणि त्याचबरोबर आलू पराठा आणि चहा. तर या सगळ्याचा मस्त मी आस्वाद घेतला. आणि जाता जाता अ, थोडंसं सांगू इच्छिते की दोन हजार तेवीसने मला भरपूर अशा चांगल्या आठवणी दिलेल्या आहेत आणि काही कटू आठवणी आहेत त्या मी मागे टाकून पुढील नवीन वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मी जाणार आहे. तर जो दोन हजार चोवीसमध्ये मी चांगल्या आठवणी सोबत घेऊन जाणार आहे, कारण दोन हजार तेवीसने मला भरपूर साऱ्या चांगल्या आठवणी दिल्या आहेत. आणि असंच तुम्ही सुद्धा करा, ज्या आपल्या आयुष्यातल्या कटू आठवणी आहेत त्या मागे सोडून नवीन वर्षामध्ये तुम्ही आ-, अगदी हसत मुखाने नवीन वर्षामध्ये पदार्पण करा. आणि माझ्यासारखंच जर तुमचे पण अनुभव असतील काही की काही कटू आठवणी असतील तर नक्की कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि जाता जाता जुन्या वर्षाला दोन हजार तेवीसला बाय बाय करूया आणि नवीन वर्ष दोन हजार चोवीसला welcome करायचंय. आणि सगळ्यांना नवीन वर्ष अगदी सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच आपली गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.